राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सागर धोमकर, विभागीय उपायुक्त पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार भाग्यश्री जाधव, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, एस आर पाटील, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक या कार्यालयाने दहा जून दोन हजार पंचवीस रोजी मोहोळ तालुक्यातील मौजे सिकंदर टाकळी व कुरुल परिसरातील अवैध गोवा राज्य निर्मित परंतु महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्याचे वाहन क्रमांक एम एच शून्य सात ए एस पस्तीस चौतीस या वाहनामध्ये विदेशी मद्याचे साठ बॉक्सेस व एम एच शून्य सात ए जी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव या वाहनामध्ये विदेशी मद्याचे एकूण ऐंशी बॉक्सेस, साडेसातशे मिली क्षमतेच्या सीलबंद बाटल्या असलेले एकूण एकशे चाळीस बॉक्सेस आणि दोन चारचाकी वाहनांसह एकूण एकतीस लाख नव्वद हजार रुपयांचा प्रोव्हिजनल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर अवैध देशी वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण पाचशे सत्तर गुन्हे नोंद करण्यात आले असून पाचशे एकाहत्तर जणांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत दोन लाख चौदा हजार नऊशे पंचवीस लिटर रसायन, नऊ हजार सातशे पंच्याहत्तर लिटर हातभट्टी दारू, एक हजार त्रेपन्न लिटर देशी मद्य, पाचशे चौऱ्याऐंशी लिटर विदेशी मद्य, एकशे दोन लिटर बियर, तीन हजार सातशे अठ्ठावीस लिटर ताडी तसेच त्रेपन्न वाहनांसह एकूण एक कोटी अडुसष्ट लाख नव्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गतवर्षीच्या तुलनेत सन दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात एकूण गुन्ह्यात पंचवीस टक्के आणि मुद्देमालात पस्तीस टक्के वाढ झाली आहे. अवैध मद्य विक्री, अवैध निर्मिती, वाहतूक विरोधात कारवाई यापुढेही चालूच राहणार असून अवैध मद्याबाबत माहिती असल्यास टोल फ्री नंबर एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 अथवा व्हॉट्सअप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा तेहतीस यावर माहिती दिल्यास माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल, असे भाग्यश्री जाधव, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांनी सांगून अवैध मद्याबाबतची माहिती कळवण्याचे आवाहन केले आहे.